बल्लारपूर चंद्रपूर राष्ट्रीय महामार्गावर अपघात वाढल्याचा आरोप करून आम आदमी पक्षाने रेल्वे पुलावर अर्धा तास रस्ता रोको आंदोलन केले. अष्टभुजा बाबूपेठच्या रेल्वे पुलावरचे काम टोल कंपनीला करायचे आहे, मात्र याकडे दुर्लक्ष असल्याने अपघाताच्या संख्या वाढल्या. या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत ठेवावा लागतो. बांधकाम पूर्ण झाले नसताना विसापूर येथील नाक्यावरून टोल वसुली सुरू केली आहे. त्यामुळे हे बांधकाम पूर्ण करावे अशी मागणी आंदोलकांनी केली.
आंदोलन या बाबूपेठ आणि अष्टभुजाच्या मधामध्ये रेल्वे ओव्हरब्रिज आहे. या ब्रिजचं काम पूर्ण करण्याकरिता या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे, रास्ता रोको आंदोलन करण्यात आहे. आठ वर्षांपासून हा राष्ट्रीय महामार्ग बनला तेव्हापासूनचं या रेल्वे ओव्हरब्रिजचं काम ची मागणी सतत येथील बाबूपेठची जनता आणि अष्टभुजी जनता करत आलेली आहे, परंतु प्रशासन आणि टोल कंपनी याच्याकडे दुर्लक्ष करत आलेली आहे. टोल कंपनीने विसापूरला आपली टोल कंपनी चालू करून नुसता पैसा लोटण्याचं काम करत आहे, परंतु या ब्रिजकडे दुर्लक्ष करत आहे. रेल्वे प्रशासनाची परवानगी याला दोन हजार एकवीसमध्ये मिळालेली होती. वारंवार बांधकाम विभागाने सुद्धा टोल कंपनीकडे पत्रव्यवहार केला, परंतु या मुजोर टोल कंपनीने ज्याच्यावरती असं सांगल्या जात आहे मोठ्या राजकीय याच्यावरती हात असल्यामुळे टोल कंपनीवरती हे टोल कंपनी मुजोरीने या ब्रिजचं काम पूर्ण करत नाही. यासाठी आज याचा जो आता मागील काही दिवसाआधी एक अपघात झाला ज्यामध्ये चार लोकांचे जीव गेले. याच्या आधी सुद्धा अनेक अपघात झाले. दोन दिवसापूर्वी एक अपघात झाला बाबूपेठच्या ज्या व्यक्तीचा पाय तुटला या ठिकाणी. म्हणून हा जो सततचा अपघाताला आम्ही कंटाळून याचा आज रस्ता रोकोच्या माध्यमातून हा इथे स्फोट झालेला आहे. आज आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं, परंतु पोलीस प्रशासनाने या आमचं आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आम्ही येथून थांबून नसून या आंदोलनाची इथून सुरुवात झालेली आहे. यानंतर आम्ही बांधकाम विभागामध्ये ठिय्या घेऊ, त्याच्यानंतर टोल कंपनीला बंद पाडू, त्याच्यानंतर मग उपोषणाला बसू, तरी जर नाही झालं तर हा आमचा लढा सतत चालू ठेवणार आहोत.